दोन हजार बावीसला झालेल्या राज्यातल्या राज्यसभा आणि विधान परिषदेच्या ऐतिहासिक निवडणुका आपल्याला आठवत असतील. आता ऐतिहासिक म्हणण्याला दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे या निवडणुकानंतरच शिवसेना फुटली आणि राज्यात सत्तांतर झालं. तर दुसरं कारण होतं या निवडणुकीत चर्चेत आलेला राजकीय घोडेबाजार. मविआतले तिन्ही घटक पक्ष विरुद्ध भाजप असा सामना या दोन्ही निवडणुकांमध्ये राज्यानं पाहिला आणि त्याचा रिझल्ट देशात गाजला. पण या दोन्ही निवडणुकांमध्ये एका पक्षाचा पाठिंबा मिळवण्यासाठी दोन्ही बाजूच्या दिग्गज नेत्यांनी त्या पक्षाच्या ऑफिसच्या पायऱ्या झिजवल्या. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत या पक्षाच्या अध्यक्षांची मनधरणी करण्यासाठी दोन्ही बाजूनं प्रयत्न झाले. तो पक्ष म्हणजे पालघर जिल्ह्यातला हितेंद्र ठाकूर यांचा बहुजन विकास आघाडी. पालघर जिल्ह्यावर चांगला होल्ड असलेले अप्पा म्हणजेच हितेंद्र ठाकूर यांनी अनेकदा किंग मेकरची भूमिका आजवर बजावली आहे. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अप्पांचा बहुजन विकास आघाडी पक्ष जायंट किलर ठरत असल्याचं बोललं जात आहे. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीकडून बोईसरचे आमदार राजेश पाटील यांना उमेदवारी देण्यात आल्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुतीचं टेन्शन वाढल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डहाणूतल्या सभेतून बेडूक फुगला तरी त्याचा बैल होत नाही असं म्हणत नाव न घेता हितेंद्र ठाकूर यांच्यावर टीका केली. त्यामुळे पालघरचं राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. पण हितेंद्र ठाकूर पालघरमध्ये आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी नेमकी कशी फिल्डिंग लावतायत, पालघरमध्ये त्यांची कशी आणि किती ताकद आहे, राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी अशी थेट लढत असताना पालघरमध्ये मात्र हितेंद्र ठाकूर जायंट किलर ठरणार का, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी पालघर लोकसभेची फाईट नेमकी कशी आहे ते बघूयात. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या palghar loksabha मतदारसंघात भाजपकडून hemant savara, ठाकरे गटाकडून भारती कामडी आणि बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील असे तीन उमेदवार रिंगणात आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी पक्षांचे वरिष्ठ नेते पालघरमध्ये जोरदार फिल्डिंग लावत आहेत. अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी सावरा यांच्यासाठी सभा घेतल्या, तर भारती कामडी यांच्यासाठी स्वतः उद्धव ठाकरेंनी सभा जनसंवादाच्या माध्यमातून पालघरच्या जनतेचा पाठिंबा मिळवताना दिसतायत. पण तरीही पालघरमध्ये हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचं पारडं जड असण्याचं पहिलं कारण म्हणजे इथली बहुजन विकास आघाडीची ताकद. गेल्या पंचवीस वर्षांमध्ये राज्यात आणि केंद्रात सत्ता कोणाचीही असली तरी पालघरमध्ये मात्र हितेंद्र ठाकूर यांची सगळ्याच पक्षांना गरज लागल्याचं दिसतं. पालघर लोकसभेचा विचार केला तर इथे वसई, नालासोपारा, बोईसर, पालघर, डहाणू आणि विक्रमगड अशा सहा विधानसभाचा समावेश होतो. या सहापैकी पालघर विधानसभेत शिंदे गटाचे श्रीनिवास वनगा, डहाणूमधून माकपचे विनोद निकोले तर विक्रमगडमधून शरद पवार गटाचे सुनील भुसारा आमदार आहेत. बहुजन विकास आघाडीचे स्वतः हितेंद्र ठाकूर वसईतून, त्यांचे चिरंजीव क्षितिज ठाकूर नालासोपाऱ्यातून आणि लोकसभेचे उमेदवार राजेश पाटील हे बोईसरमधून आमदार आहेत. त्यामुळं पालघरमधल्या तीन जागांवरची ताकद महाविकास आघाडी आणि महायुतीत विभागलेली दिसते. पण तीन जागांवर मात्र हितेंद्र ठाकूर यांचं एका हाती वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतं.
पालघर जिल्ह्याच्या विरारपासून नायगावपर्यंतच्या खालच्या पट्ट्यात हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचा चांगला होल्ड आहे. शहरी भागातल्या नालासोपारा विधानसभेतून क्षितिज ठाकूर गेले तीन टर्म सलग निवडून येत आहेत. तर वसईतून एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार नऊचा अपवाद वगळला तर हितेंद्र ठाकूर सहा वेळा आमदार झालेत. तसंच वसई विरार महापालिकेच्या स्थापनेपासून इथे बहुजन विकास आघाडीत सत्तेवर आहे. एकशे पंधरा पैकी तब्बल एकशे पाच नगरसेवकांच्या बळावर बविआची वसई विरार महापालिकेत एकहाती सत्ता आहे. फक्त शहरी भागच नाही तर ग्रामीण भागातल्या बोईसर, विक्रमगड, डहाणू या मतदारसंघांमध्येही बविआची चांगली ताकद आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायती इथेही बविआचा चांगला दबदबा आहे. आता भौगोलिकदृष्ट्या पालघरचा विचार केला तर मुंबईपासून जवळ, लोकल ट्रेनची चांगली कनेक्टिव्हिटी आणि मुंबईपेक्षा कमी दरात घरं मिळत असल्यामुळं पालघरमध्ये नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. स्थानिकांसोबतच नोकरी धंद्यानिमित्त उत्तर भारत आणि भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांची वसई विरारमध्ये सर्वाधिक लोकसंख्या आहे. हा मतदार बहुजन विकास आघाडीचा पारंपरिक मतदार मानला जातो. शहरी भागातून मिळणारं लीड हे पालघरचा खासदार ठरवत असल्याचा आजवरचा इतिहास आहे. त्यामुळं इथली समीकरणं बहुजन विकास आघाडीच्या राजेश पाटील यांना प्लसमध्ये घेऊन जाताना दिसतात. हितेंद्र ठाकूर जायंट किलर ठरू शकतात असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे सक्षम उमेदवार. दोन हजार नऊ मध्ये पालघर लोकसभेची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदा इथून बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव खासदार झाले. पण त्यानंतर झालेली लोकसभेची पोटनिवडणूक आणि दोन मुख्य निवडणुकांमध्ये जाधव यांना पराभवाचा सामना करावा लागला. बळीराम जाधव यांच्याबद्दल मतदारसंघात असलेली नाराजी आणि मोदी लाटेचा फटका बविआला बसल्याचं सांगितलं जातं. पण यावेळचं चित्र वेगळं आहे. हितेंद्र अप्पांना पालघर जिंकायचं असेल तर ते यावेळी राजेश पाटील यांना उमेदवारी देतील असं निवडणुकीचं वारं व्हायला लागल्यापासून इथले स्थानिक पत्रकार सांगत होते आणि तेच प्रत्यक्षात घडल्यामुळं अप्पांनी अर्धी लढाई जिंकल्याचं स्थानिकांचं मत आहे. कामसू आणि सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असणारे कर्तव्यदक्ष आमदार अशी राजेश पाटील यांची मतदारसंघात ओळख आहे. बोईसरचे आमदार झाल्यापासून फक्त बोईसरच नाही तर जिल्ह्यातल्या पाणी, रस्ते, वीज या प्रश्नांचा अभ्यास करून ते सोडवण्यासाठी राजेश पाटील यांनी प्रयत्न केले. पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत विविध विकास कामांसाठी निधी मिळवून देण्याचं कामही त्यांनी केलं. कार्यकर्त्यांना जोडून ठेवणं, मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यात दिवस वाटून देऊन भेटीगाठी घेणं, लोकांच्या घरगुती कार्यक्रमांना हजेरी लावणं यामुळे मतदारसंघात पाटील यांनी दांडगा जनसंपर्क बिल्ड केलाय. तसंच वसई पंचायत समितीचे सभापती, ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे सलग तीन वेळा संचालक अशी पदं भूषवल्यामुळं संस्थात्मक राजकारणावर त्यांची चांगली पकड आहे. आता ठाकरे गटाच्या भारती कांबडी आणि भाजपच्या hemant savara हे दोन्ही उमेदवार शहरी भागात फारसे परिचित नसल्याचं सांगितलं जातं.
इथे बविआची वर्षानुवर्ष असलेली ताकद आणि राजेश पाटील हा लोकप्रिय चेहरा या दोन गोष्टींमुळं हितेंद्र ठाकूर पालघरमध्ये जायंट किलर ठरू शकतात असं म्हटलं जातं. हितेंद्र ठाकूर जायंट किलर ठरू शकतात असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे प्रचाराची रणनीती. राजेश पाटील यांच्यासह स्वतः हितेंद्र अप्पाही संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढतायत. ठाकूर हे ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावं आणि आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन तिथल्या लोकांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्याचं आश्वासन देत आहेत. दिवस रात्र हितेंद्र ठाकूर आणि राजेश पाटील यांच्यासह बहुजन विकास आघाडीचे सगळेच कार्यकर्ते जोरदार कामाला लागलेत. गेली दहा वर्ष सत्तेतल्या लोकांकडून पालघरच्या जनतेची दिशाभूल झाल्याचा प्रचार बहुजन विकास आघाडीकडून करण्यात येतोय. वाढवण बंदराला असलेला विरोधही बविआकडून प्रचारात हायलाईट केला जातोय. पालघर जिल्ह्याचं दळणवळणाचं जाळं तसंच जिल्ह्यातल्या चाळीस पेक्षा जास्त आदिवासी संघटनांनीही राजेश पाटील यांना आपला पाठिंबा दिल्यामुळं इथं त्यांचं पारडं जड असल्याचं समजतं. गेल्या दहा वर्षात इथले खासदार राजेंद्र गावित हे कुठेच दिसले नाहीत. आदिवासी समाजासाठी आरोग्य, शिक्षण आणि इतर सुविधांसाठी त्यांनी कोणताही पाठपुरावा केला नाही असा प्रचार करत बहुजन विकास आघाडीकडून भाजप आणि शिवसेना दोघांनाही टार्गेट करण्यात येत आहे. तसंच आमची लढाई कोणाशीच नाही, आम्ही एक नंबरला आहोत, दोन आणि तीन नंबरसाठी बाकी दोघं लढतायत असं ठामपणे हितेंद्र ठाकूर सांगत असल्यामुळं त्यांचा हा आत्मविश्वासही कुठेतरी मतदारांना प्रभावित करत असल्याचं स्थानिकांचं मत आहे. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बहुजन विकास आघाडीकडून मुस्लिम, ख्रिश्चन, दलित या सगळ्याच समाजातील लोकांना चांगली पदं दिल्यामुळं या मतदारांमध्येही ठाकूर यांच्याबद्दल मोठा आदर असल्याचं सांगितलं जातं. मतदारसंघात डहाणूचे माकपचे आमदार विनोद निकोले आणि शरद पवार गटाचे विक्रमगडचे आमदार सुनील भुसारा हे दोन हजार एकोणीसला हितेंद्र ठाकूरांच्याच पाठिंब्यावर आमदार झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे हे दोन्ही नेते कांबडी यांच्या प्रचारात दिसत असले तरी ते आपल्या मतदारसंघातून कांबडी यांना किती लीड मिळवून देणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं या गोष्टीही बविआच्या राजेश पाटील यांच्या पथ्यावर पडणाऱ्या दिसतायत. हितेंद्र ठाकूर जायंट किलर ठरू शकतात याचं चौथं कारण म्हणजे ओळखीचं चिन्ह. पालघर जिल्ह्यात शिट्टी चिन्ह हेच बहुजन विकास आघाडीची ओळख आहे. या चिन्हावरच बहुजन विकास आघाडीचे आमदार पालघरमध्ये गेली अनेक वर्ष निवडून येत आहेत. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिट्टी या चिन्हावर दुसऱ्या उमेदवाराकडून दावा करण्यात आल्यामुळं या निवडणुकीत बविआचे उमेदवार बळीराम जाधव यांना ऑटो रिक्षा या चिन्हावर निवडणूक लढवावी लागली होती. त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसल्याचं सांगितलं जातं. दोन हजार अठराच्या पोटनिवडणुकीत हे चिन्ह नोंदणीकृत नसल्याचा आरोप शिवसेना आणि भाजपनं केल्यामुळं निवडणूक आयोगाकडून हे चिन्ह गोठवण्यात आलं होतं. पण यावेळी निवडणूक आयोगाकडे सगळ्या तांत्रिक गोष्टींची पूर्तता करून बहुजन विकास आघाडीला शिट्टी हे पारंपरिक चिन्ह मिळवण्यात यश मिळालंय. त्यामुळे बविआच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच उत्साह पसरलाय. जिल्ह्यात शिट्टी आणि बहुजन विकास आघाडी हे वर्षानुवर्षाचं समीकरण असल्यामुळं मतदारांना माहीत असलेलं चिन्ह राजेश पाटील यांच्यासाठी जमेची बाजू ठरताना दिसतंय. याच सगळ्या कारणांमुळं आपला उमेदवार रिंगणात उतरवून पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर जायंट किलर ठरणार अशी चर्चा केली जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.